श्रीराम समर्थ. भगवंताच्या संयोग वियोगातच खरे सुखदुःख आहे. हल्ली लोकांचे हित करण्यासाठी जो तो झटत असतो, पण आपले स्वतःचे हित साधल्याशिवाय दुसऱ्याचे हित आपण काय साधणार? ज्याला स्वतःला सुधारता येत नाही तो दुसऱ्याला काय सुधारणार? त्याला सुद्धा अभिमानच आड येतो, कारण त्याला वाटते आपण दुसऱ्याचे हित करून देऊ. या अभिमानाने तो फुगलेला असतो. अहंकार जाण्यासाठी साधनच करावे लागते आणि ते साधन गुरु सांगत असतात. म्हणून त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागले म्हणजे आपले हित होते. ब्रह्म हे काही कुठे शोधायला जावे लागत नाही, ते आपल्या जवळच असते.